माननीय रवीजी चव्हाण यांना विनंती करतो की अ, त्यांना अ, पक्षामध्ये प्रवेश करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर आप्पासाहेब पाटील, आप्पासाहेब पाटील माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस यांचा देखील या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा होईल. वीरेंद्र सिंह पृथ्वीराज पाटील, वीरेंद्रचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. आप्पासाहेब पाटील माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस. सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश याच ठिकाणी सभागृहामध्ये होईल. मी आदरणीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की या प्रमुख कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. बाकी सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश या भाषणाच्या नंतर होणार आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये आज या ठिकाणी माझ्या बरोबर या ठिकाणी काँग्रेसचे माजी नगरसेवक, आमच्या काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा काँग्रेसच्या अंतर्गत येणारे, म्हणजे ज्या शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो त्या अध्यक्षखाली येणारे ब्लॉकचे अध्यक्ष, ग्रामीण भागातले अनेक गावातील सरपंच, उपसरपंच, या ठिकाणी माजी उपमहापौरांपासून पक्षातले जवळपास दादा सर्वच कार्यकारिणी आज पक्षामध्ये प्रवेश करते. त्यामध्ये सांगली उत्तर आहे, सांगली दक्षिण आहे, कुपवाड शहर, मिरज शहर आणि त्याचबरोबर सांगली विधानसभा मतदारसंघातल्या मध्ये येणारी चौदा गावातले सर्व प्रमुख पदाधिकारी असतील आणि विशेषतः कवठे महांकाळ तालुक्यामधले सांगली जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब गुरव असतील, वैभव गुरव असतील, त्याचबरोबर या ठिकाणी कवठे महांकाळ बरोबर जत असेल तिथले श्री एन एम उल्हाळकर असतील, त्याचबरोबर वाळवा तालुक्यातले काही कार्यकर्ते आहेत, आटपाडी, विटा या सर्व तालुक्यातून आलेले काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील आणि अनेक कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्याबरोबर आज प्रवेश करतायत. सर्वांचाच नामोल्लेख इथं करता येणार नाही, परंतु तमाम इथं उपस्थित असणारे ज्यांचा प्रवेश इथं झाला आणि आता नंतरही रवींद्र चव्हाण साहेबांच्या हस्ते ज्यांचा प्रवेश होणार आहे असे सर्वच नावं मी वाचली असं गृहीत धरा. आणि या प्रवेशाकरता इथं उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार श्रीयुत रवींद्र चव्हाण साहेब, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, माझ्याबरोबर काँग्रेस पक्षामध्ये अनेक वर्ष काम केलेले माझे एक चांगले जिव्हाळ्याचे मित्र आणि महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री माननीय जयकुमारजी गोरे, सहकार क्षेत्रामध्ये विशेषतः राज्य सहकारी संघामध्ये अनेक वर्ष मी ज्यांच्याबरोबर काम केलं ते आमदार प्रवीणजी दरेकर, काँग्रेस पक्षामध्ये सुरुवातीपासून आम्ही खांद्याला खांदा लागून काम केलं आणि दोन हजार एकोणीसला भाजपमध्ये प्रवेशित झाले आणि दादा त्यामुळे ते आमदार झाले, असे माझे मित्र आमदार सत्यजित देशमुख. त्याचबरोबर काँग्रेस पक्षातून गेल्या दोन महिन्यामध्ये प्रवेशित झालेले आणि माझे इथे मित्र आहेत असे माजी आमदार संग्रामजी थोपटे साहेब, माननीय पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष आणि माजी आमदार माझे मित्र संजयजी जगताप, या सांगली विधानसभा मतदारसंघातील आमदार आणि आता ते माझे सहकारी होणार आहेत ते आमदार सुधीरदादा गाडगीळ झालेले आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि या राज्याचे माजी समाज कल्याण कामगार मंत्री आणि मी काँग्रेसमध्ये असलो तरी त्यांनी नेहमीच मला साथ दिली असे आमचे माजी पालकमंत्री आमदार सुरेशजी खाडे, इथं उपस्थित असणारे सांगली शहर भाजपाचे जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र श्रीयुत प्रकाश ढंग, सांगली जिल्ह्यामध्ये जे जे प्रवेश होत आहेत त्यामध्ये अत्यंत चतुराईने आपला वाटा उचलणारे, गनिमी कावाने वाटा उचलणारे जनसुराज्यचे प्रदेशीय अध्यक्ष श्री समित कदम, या पक्षाचे सरचिटणीस विक्रांतजी पाटील, माधवीताई नाईक, त्याचबरोबर माजी आमदार आणि आमचे मित्र पृथ्वीराजजी देशमुख साहेब, आणखी कोण राहिले?
आणि उपस्थित नाही विक्रम पाटीलांपासून सर्वच, आणि चुकून नामोल्लेख राहिला असेल तर असे सर्व, नाही विक्रमजी पाटलांनी घेतलं, उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया फोटोग्राफर्स आणि तमाम इथं जमलेले माझे सहकारी कार्यकर्ते बंधू भगिनी मित्र, दादांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी माझा जो प्रवेश जो मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिगृहामध्ये संपन्न झाला आणि तिथं सिंगापूरचे उपपंतप्रधान विमानतळावर येत असल्यामुळं त्यांना लवकर तिथं रिसीव्ह करायला जायचे असल्यामुळं तातडीनं त्यांना तिकडं जावं लागलं आणि तिथं बोलवून त्यांनी त्या ठिकाणी माझा सत्कार केला आणि दादांना सांगितलं की तिथं आपण सर्व कार्यकर्त्यांच्या समोर जावा, सांगा आणि आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते तरी सर सर्वांचे प्रवेश करून घ्या. आणि त्यामुळं आता इथं सर्वांचेच प्रवेश या ठिकाणी होत आहेत. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत असताना मला थोडे इथं उपस्थित असणारे दादा असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत आणि इतर सर्व मान्यवर आहेत, त्यांना सांगितलं पाहिजे की माझे वडील दिवंगत गुलाबरावजी पाटील यांनी जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्ष सामाजिक क्षेत्रात, सहकार क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी मानून आणि गरीबातला गरीब माणूस केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केलं. आणि मगाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे अगदी सांगली नगरपालिकेचं नगराध्यक्ष पदापासून ते सांगली जिल्हा सहकारी बोर्ड, जिल्हा मध्यवर्ती बँक, ते राज्यसभेचे खासदार असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्षांपासून राष्ट्रीय सहकारी संघ दिल्ली व्यापाऱ्यांचे अध्यक्ष, असे अनेक सहकारी संस्थांवर त्यांनी काम केलं. आणि विशेषतः सुरुवातीपासून काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी काम केलं आणि एका विचारानं त्यांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी काम केलं.
आणि मी सुद्धा त्यांच्यानंतर गेले पस्तीस वर्ष काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्त्यापासून सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष ते विधानसभेच्या निवडणुका जे दोन लढवल्या, अनेक वर्ष या पक्षामध्ये मी काम करतोय. आणि आता आज भारतीय जनता पार्टीमध्ये जो प्रवेश होतोय तो ज्या दोन निवडणुका मी एक विजन ठेवून त्या ठिकाणी लढवल्या आणि त्यातले अनेक प्रश्न आपल्या सर्वांना माहिती आहेत, परंतु ते सर्वच प्रश्न अजून सुटलेले आहेत असं नाहीये. आणि माझ्या दोन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक विकासाची मी पंचसूत्री त्या ठिकाणी तयार केलेली होती आणि आज मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझा प्रवेश हा सांगलीच्या विकासाच्या मुद्द्यावर मी करतोय. महाराष्ट्राच्या राजकारणातले म्हणा, महाराष्ट्र सरकारमधले म्हणा, की ज्यांचं नाव घेतलं की समोर येतोय तो म्हणजे विकास, ते एक विकास पुरुष माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी सांगितलं की तुमच्या जे महाराष्ट्राचं विकासाचं विजन आहे त्याच दृष्टिकोनातनं सांगलीच्या विकासाचं विजन मी तयार केलेलं आहे. आणि आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण माझ्या जे पंचसूत्री आहे त्या पंचसूत्रीला आपण मान्यता द्या, जे जे करून या पंचसूत्रीनुसार सांगलीचा जो विकास होईल त्यावेळेला हे मूलभूत सांगलीचे प्रश्न सुटतील. व मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्राच्या विकासाच्या जे आपलं विजन आहे त्या विजन मधील एक सांगलीची वेगळी ओळख होण्यास मदत होईल. आणि त्यांनी अत्यंत आनंदानं ते निवेदन स्वीकारलं. प्रत्येक जो एक पाच त्यामध्ये पंचसूत्रीमध्ये सांगलीला शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा, आता दादा इथं आहेत, सुरेशजी खाडी आहेत आणि सांगलीतले इतर पदाधिकारी आहेत की सांगलीला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळत नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं शहरी नाल्याचा जो प्रश्न आहे तो शहरी नाल्याचा प्रदूषण मुक्ती होण्यासाठी म्हणून पंच्याण्णव कोटीचा असणारा प्रस्ताव मंजूर करण्याची विनंती केली. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी सांगली शहराला, कुपवाड शहराला शुद्ध पाणी पुरवठा त्यापुढेही सातत्यानं व्हावा म्हणून ज्या शिराळा विधानसभा मतदारसंघातले माझे मित्र आमदार सत्यजित देशमुख इथं उपस्थित आहेत, मी सत्यजित मुख्यमंत्र्यांना सांगितले की चांदोलीमधनं थेट पाणी पुरवठा सांगलीमध्ये झाला पाहिजे की जेणेकरून शुद्ध चांगलं पाणी थेट धरणातनं पाणी सांगलीला मिळावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे. दादांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आपण सर्वे करू आणि एक एक ज्या मागण्या आहेत त्या पुढे आपण हे करू. आणि मला वाटतं की एक कोल्हापूरला जसं थेट काळमवाडी धरणातनं पाणी आणलं गेलं त्याच धर्तीवर सायपन पद्धतीनं चांदोलीतून थेट सांगलीला पाणी आणता येईल आणि त्या संदर्भामध्ये काम करता येईल. वारणा उद्योग योजना दादांना माहिती आहे, खरं ती योजना दादा आता वारणा नदी सुद्धा प्रदूषित झालेली आहे आणि तिथल्याही काही कारखान्यांच्या मळी तिथे येत आहेत. आता त्यासाठी दादा म्हणतायत तसं चांदोली धरणातनं थेट पाण्याचा नवीन प्रस्ताव मांडायचा, दादांनी त्याला मान्यता देऊन नवीन प्रस्ताव संदर्भामध्ये त्या ठिकाणी आत्ताच सांगितलं की मी नवीन प्रस्ताव मांडूया. मी दादांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया, आभार मानूया की पहिला मागणी दादांनी याच ठिकाणी मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनात नाही केली. आता थोडक्यात जिल्ह्याला ॲग्रोटेक हब मधून विकास व्हावा यासाठी, कारण हा जिल्हा शेतीप्रधान जिल्हा आहे. द्राक्ष असतील, डाळिंब असतील, बेदाना असतील, विशेषतः हळद असेल, हे सगळेच पिकं व्यवस्थितपणे सांगलीला त्या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे एक मोठी संधी एक जिल्ह्याचा ॲग्रोटेक हब म्हणून विकसित करायला आपल्याला व्हावं आणि त्यासाठी कोल्हापूर विमानतळाला मान्यता द्यावी की सुरुवातीला कार्गो विमानतळ म्हणून देखील मान्यता दिली तर निश्चितपणानं तो उपयोग होईल, तेही मागणी आहे. आपल्याला सांगलीला पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातनं काही बघण्यासारखं नाही आहे. अनेक वेळाला पाहुणे येतात त्यावेळी आम्हाला त्यांना कुठं घेऊन जायचं म्हटल्यावर एक गणपती मंदिर आणि कृष्णाकाठ, दुसरं त्या ठिकाणी काही पर्यटनाची व्यवस्था नाही आहे. त्यामुळं कृष्णाकाठ त्या ठिकाणी असणारा समृद्ध कृष्णाकाठ पर्यटनाच्या माध्यमातून विकसित करावा. वॉटर स्पोर्ट्स असतील, जीप क्रॉसिंग असेल, अनेक त्या ठिकाणी आपल्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हे करता येईल. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी सांगली शहरामध्ये जवळपास एक्केचाळीस पॉईंट पन्नास एकर इतकी जागा त्या ठिकाणी सिटी पार्कसाठी दादा राखीव आहे. तिथंही आपल्याला आज ती आरक्षित असणारी जागा कदाचित आपण नाही डेव्हलप केली तर हळूहळू गुंठेवारीमध्ये ती जागा गिळंकृत होईल. त्यामुळं आपल्याला त्या जागेकरता पर्यटन विकासाला आता चालना राज्य शासनानं मोठ्या प्रमाणात देण्याचं धोरण केलंय. तिथंही आपल्याला दादा चांगलं एक मोठा बगीचा विकसित करता येईल. बाकी लहान मुलांना वॉटर पार्क पासून सगळ्या गोष्टी तिथं करता येतील. विस्तारित सांगलीतल्या गुंठेवारीचा प्रश्न सोडवण्या बाबतीतली मागणी आहे. महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातनं शहरामध्ये विविध ठिकाणी असणारे सीसीटीव्ही आहेत तेही त्या ठिकाणी बसवण्याचं मागणी केलेली आहे. आणि मध्यंतरी दादा आम्ही पूर परिषद घेतली होती, एकवीस ला पूर आला, त्याच्या आधी दोन हजार पाच ला आला, एकोणीस ला आला. त्यामुळं पूर परिषद घेऊन तज्ज्ञ अभ्यासक, त्या काळचे जलसंपदा मंत्री असतील, सचिव असतील, यांचा सगळ्यांच्या विचारातून आणि तज्ज्ञांच्या विचारातून आम्ही ठराव केलेले होते. त्याचं एक ठरावाची प्रत ही आणि तोही आम्ही अहवाल आपल्याला सादर करतोय. त्याची अंमलबजावणी केल्यास तर सांगली निश्चितपणानं पूरमुक्त होऊ शकते, त्या दृष्टिकोनातनं मी मागणी करतोय. अच्छा, दादानी आता त्या ठिकाणी सातशे कोटीची फ्लड मिटिगेशनची योजना योजना आणलेली आहे आणि काल त्याचं टेंडरही निघालेलं आहे. त्यामुळे पूरमुक्तीच्या दिशेनं एक पहिलं पाऊल दादांनी त्या माध्यमातून टाकलं, त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि गुंठेवारीचा प्रश्न सुधीर दादांनाही माहित आहे, त्यामुळे दादा तुम्ही मध्यंतरी महसूल मंत्र्यांची भेट घेऊन मीटिंग लावून तिथं प्रश्न सोडवलेले आहेत. त्यातला एक महत्वाचा प्रश्न जो राहिला की अनेक गुंठेवारी जमिनी हे वर्ग दोन मध्ये आहेत, इनाम जमिनी आहेत आणि ते कब्जेपट्टी कब्जेपट्टीद्वारे हस्तांतरित झालेत, नोटरीवर हस्तांतरित झालेत आणि त्या जोपर्यंत जमिनी वर्ग एक वर होत नाहीत, म्हणजे त्यांचं नाव सातबाऱ्यावर लागत नाही तोपर्यंत त्यांना तिथं काही करता येत नाही. असे तीस ते पस्तीस हजार घरं आहेत आणि त्यांची मागणी आहे की ज्या वेळेला आम्ही कब्जेपट्टीद्वारे किंवा नोटरीद्वारे खरेदी केली त्याच रेडी रेकनरवर आम्हाला पैसे भरून त्या दरानुसार आम्हाला आकारणी व्हावी, जेणेकरून त्यांना मालकी हक्क मिळू शकेल. त्याही संदर्भामध्ये एक संबंधित स्वतंत्र बैठक घेऊन तो प्रश्न मार्गी लागावा अशी मी या ठिकाणी मागणी आपल्याला करतोय. या ठिकाणी माझं जे उद्देश आहे ते या विकासाच्या माध्यमातून प्रथम सांगली, मग मग पक्ष आणि शेवटी स्वतः या भूमिकेतून मी काम करत राहीन. आणि ही जी आता सांगलीची पंचश्रुती मांडली आणि जो सांगलीचा विकासाचा ध्यास म्हणून त्याला बळ देण्याचं वचन माननीय देवेंद्रजींनी आत्ताच आपल्याला दिलं आणि हे त्यांनी दिलेलं वचन सुधीरदादा आपल्या उपस्थितीत दिलेलं आहे. आणि हे सर्व सुधीरदादांच्या साथीनं आपल्याला आहेत का दादा गेले विकास पुढं करायचा आहे. दादा, ह्या विकासाला तुमची साथ असणार ना? हे विकासाला आपण एकत्र मिळून सगळं करायचं आहे. नाही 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 तुमचे तुमचे अनुत्तरित मुद्दे पण इथं आहेत. नाही तर तुम्ही साथ नाही दिली तर आम्हाला वाटेल की मी काँग्रेस पक्षामध्ये अजून आहे. खाडे साहेब आहेत, त्यांचे मिरज विधानसभा मतदारसंघातले वेगळे प्रश्न आहेत. त्यामुळं दादा असं नाहीये. आता मिळून काम करायचं असेल तर आपल्याला सबका साथ सबका विकास या ध्येयातून आपण जाऊया असं माझं त्या ठिकाणी आग्रही मागणी आहे. आणि मला निश्चित वाटते की त्या दृष्टिकोनातनं पुढे जाऊ. देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे डेव्हलपमेंट मॅन म्हणून ओळखले जातात. समृद्धी महामार्गापासून ते नवी मुंबईच्या फिटनेस हब पर्यंत पुढच्या पंचवीस वर्षाचा विचार करून ते काम करतायत. आणि दादा आणि चव्हाण साहेबांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आजच्या विकासाचे कन्स्ट्रक्टिव्ह व्हिजन भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि याची खात्री पटल्याने, जाणीव झाल्याने मी हा भाजपमध्ये येण्याचा निर्णय घेतला. आणि हे सर्व करत असताना एकनिष्ठा आणि विचारांची बांधिलकी ही माझी मूल्ये राहिलेली आहेत. त्यामुळे आता नवा विचार, नवा विजन विकासाचा स्वीकारल्यानंतर मी आणि माझे कार्यकर्ते पूर्ण ताकदीनं भाजपसाठी काम करीन याची खात्री बाळगावी अध्यक्षाने सर्वांनी या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे की आपण आमचे शेकडो आणि हजारो कार्यकर्ते आज जरी इथं प्राथमिक स्वरूपामध्ये तीन साडेतीनशे कार्यकर्ते दादा आलेले आहेत. आणि मी खरं म्हणजे तुम्ही आमचा एकच तुमच्याकडे मागणी केली की विकासाचे प्रश्न आपण सोडवावेत, मागणी केलेली. आणि त्याबरोबर दुसरं म्हणजे आज मला जशी सन्मानाची वागणूक आपण माझ्या घरी येऊन अध्यक्ष असतील, आपण गोरे साहेब असतील, दोन्ही आमदार असतील, त्यांनी दिली, त्याप्रमाणे माझ्या बरोबर प्रवेशित करत असणाऱ्या ह्या कार्यकर्त्यांना देखील आपण सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतरही आपण द्यावी अशी या ठिकाणी इच्छा प्रकट करतो. खरं म्हणजे रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी ज्यावेळी पहिल्यांदा भेटलो आणि मला असं वाटलंही नाही की एका मोठ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला मी भेटतोय, आणि एक अत्यंत घरगुती वातावरणामध्ये जिथं अगदी प्रेमानं त्यांनी माझं स्वागत केलं, हक्कानं त्या ठिकाणी त्यांनी हे केलं आणि जयकुमारजी गोरेंना बोलवलं आणि मला त्यांनी आश्वस्त केलं की भारतीय जनता पार्टी ही काम करण्याच्या मागं ताकदीनं उभा राहणारी पार्टी आहे. तुम्ही एकोणीसशे निवडणूक थोडक्यात हरलाय, चोवीसला त्या ठिकाणी कदाचित काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली नसते तर तुम्ही आमदारी झाला असता, त्यामुळे तुम्ही आम्हाला हवे आहात आणि तुम्ही प्रवेश करा असं चव्हाण साहेबांनी मला आश्वस्त केलं. अत्यंत प्रेमाची आणि जिव्हाळ्याची वागणूक त्यांनी मला दिली. आणि चंद्रकांत दादांचं काय सांगावं, मला खरं म्हणजे दादांनी आज प्रवेशाला काल निरोप दिला मला माझ्या चिरंजीवाकडं, त्यांनी सांगितलं की पंचवीस लोक तुम्ही माझ्या घरी जेवायला या. मला वाटलं दादांनी पंचवीस लोकांपुरतं जेवण ठेवलं असेल. दुसरं वाक्य त्यांनी सांगितलं की मी तीनशे लोकांची व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे आणि तिथं तुम्ही जेवायला तुमच्या कार्यकर्त्यांना घेऊन या. म्हणजे हा असा सन्मान खरं म्हणजे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मिळणं हा आमच्या दृष्टिकोनातनं दादा वेगळा अनुभव आहे. त्याबद्दल तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुमचं एक चांगलं जेवणाचा आस्वाद आम्हा सर्वांना दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि दादांनी पालकमंत्री म्हणून सांगली जिल्ह्याची धुरा दुसऱ्यांदा स्वीकारले आणि आम्हाला खात्री आहे की आज या ठिकाणी सर्वच गोष्टीचा उलगडा करायला पाहिजे असं नाही. दादांनी घरी सुद्धा सांगितलं की तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी योग्य सन्मान देईन, महानगरपालिकेच्या उमेदवारी असतील, निधी असेल, जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या उमेदवारीपासून आम्ही सर्व ती काळजी घेऊ. त्याबद्दल मी ते अधिक भाष्य करणार नाही. माझे मित्र आमदार प्रवीण दरेकर इथं उपस्थित आहेत. खरं म्हणजे प्रवीणजींनी मला मला आता प्रवीणजी आता आपल्याला सगळे गौप्यस्फोट करायला हरकत नाही.
दोन हजार तेवीसच्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रवीण दरेकर आणि आमदार प्रकाश लाड आणि सत्यजित प्रसाद लाड आणि सत्यजित देशमुखांनी मला सांगितलं की तुम्ही आता काँग्रेसमध्ये थांबू नका, भाजपमध्ये या. निवडणुकीला सहा सात महिने राहिलेत आणि त्यावेळी नंतर लोकसभा झाली, महाविकास आघाडीचं वातावरण झालं. त्यानंतरही मला भारतीय जनता पार्टीमध्ये दादा तुम्ही निवडणूक लढणार नाही असं जाहीर केल्यानंतर मला विचारणा झालेली होती. त्याचे सूचक देखील दादा तुम्ही होता, हेही गौप्यस्फोट मला करावं लागेल. खरं मी त्यावेळी धाडस केलं नाही. एवढ्या वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं असल्यामुळं त्या ठिकाणी वडिलांची चाळीस वर्ष, माझी पस्तीस वर्ष, त्यामुळं काँग्रेस पक्ष सोडणं आजही मला आतापर्यंत कठीण गेलेलं होतं. त्यामुळं मी कदाचित आणि परिस्थितीमुळं नाही म्हटलो. तर त्याच वेळी भारतीय जनता पार्टीची स्वीक उमेदवारी स्वीकारली असती, पक्षात प्रवेश केला असता, तर आज तुमच्या समोर मला आमदार म्हणून बोलण्याचा योग त्या ठिकाणी आला असता असं मी म्हणेन. या ठिकाणी हे प्रवीण दरेकर साहेबांनी मला ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडं घेऊन गेले, नंतर जयकुमार असतील, आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्याही मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पद्धतीनं सगळं ऐकून घेतलं, आपल्या सर्व प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं आणि खऱ्या अर्थानं सत्यजित पासून सगळेच आमचे मित्र या पक्ष प्रवेशासाठी त्यांनी सहकार्य केलं, त्यांचं मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः मगाशी सांगितलं की सुधीर दादाने मी विरोधात लढलो. दादा पत्रकारांनी मागच्या आठवड्यात दादांना प्रश्न केला की पृथ्वीराज पाटील पक्षात येणार आहेत, तुमचं मत काय? ते म्हणले की पृथ्वीराज पाटील पक्षात येणार असतील तर त्यांचं स्वागतच आहे, असं सुधीर दादांनी त्या ठिकाणी मत व्यक्त केलं. त्यामुळं पुढं आता सर्व व्यवस्थित होईल. मला असं वाटतं की या ठिकाणी जयकुमारजी गोरे यांच्याबद्दल मला सांगितलं पाहिजे. परवा सांगलीला प्रदेशाध्यक्ष दादा घरी आले, मी जयकुमारजींना फोन केला, प्रवीणजी पण येणार होते परंतु त्यांना पेठवरनं परत जायला लागलं. जयकुमारजी लातूरला होते आणि दादा लातूरहून जवळपास साडेतीनशे किलोमीटर अंतर पार करून केवळ माझ्या प्रवेशाच्या चर्चा करण्याकरता म्हणून तुम्ही सर्वजण येत आहे म्हटल्यावर जयकुमारजी गोरे माझ्या एका फोनवर सोलापूरचा कार्यक्रम रद्द करून घरी आले आणि ह्यातच त्यांचं मित्र प्रेम आणि एकाला शब्द दिल्यानंतर त्याच्या पाठीमागं ताकदीनं उभारण्याची त्यांची भूमिका दिसली, त्याबद्दल त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शेवटी मी आता या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आमचा इथला एक एक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीच्या विचारानं आणि विशेषतः देवेंद्रजींचं जे व्हिजन महाराष्ट्राचं आहे, व्हिजन आणि विकास याच धर्तीवर आम्ही काम करून निश्चितपणानं आम्ही पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये भक्कमपणे भारतीय जनता पार्टी अधिक सक्षम करण्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये प्रयत्नशील राहू अशी ग्वाही देतो आणि तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो. आणि आमचं पालकत्व मुख्यमंत्र्यांच्या, मुख्यमंत्री हे राज्याचे आहेत, परंतु जिल्ह्यामध्ये आम्ही आता सातत्यानं दादा आपल्याला आम्ही हाक मारणार, आपल्याला हक्कानं हट्टानं येऊन बसणार. आणि मला खात्री आहे दादांनी एखाद्याचं पालकत्व स्वीकारलं की ते शंभर टक्के त्याला न्याय देतात अशी दादांची ख्याती असल्यामुळं दादा तुमच्यावरती जबाबदारी सोपवून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.